एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
आमदार गायकवाडांनी उपस्थित केला एमआयडीसी संदर्भातील प्रश्न. मंत्री उदय सामंत यांनी बैठक लावून सकारात्मक निर्णय घेण्याचे दिले उत्तर. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान शेवटच्या दिवशी आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील एमआयडीसीच्या जागेच्या संपादनासंदर्भात प्रश्न उपस्थित करून शासनाचे लक्ष वेधले आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील बुलढाणा व मोताळा येथील उद्योगाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या एमआयडीसीसाठी 600 एकर जमीन संपादनाची कार्यवाही कधी करणार असा प्रश्न उपस्थित केला. यावर उत्तर देताना मंत्री उदय सामंत यांनी या संदर्भात बैठक लावून सकारात्मक निर्णय घेणार असल्याचे सांगितले.
अध्यक्ष महोदय, बुलढाणा हे पश्चिम विदर्भाचं शेवटचं टोक आहे, मराठवाड्याला लागून आहे आणि बुलढाणा जिल्हा हा सदैव मागासलेला जिल्हा म्हणून त्याची ओळख निर्माण झालेली आहे.
याच्यानंतर तुम्ही
बुलढाणा अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्ह्याचं ठिकाण असून MIDCची जागा केवळ 25 एकराची त्या ठिकाणी आहे. आणि मागच्या काळामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांनी MIDCची क्षमता ही 25 एकरावरून 650 एकरापर्यंत नेण्यासंदर्भात बैठकीचं आयोजन केलं होतं, परंतु अद्यापर्यंत त्या संदर्भात पुढची कारवाई झाली नाही.
आता तुम्ही.
सेकंड, मोताळा तालुक्यामध्ये शासनाची 100 हेक्टर जमीन MIDC करता त्यांनी जाहीर केली, परंतु तिथे जी सुतगिरणी मंजूर केली तिची सुतगिरणी जी काही प्रस्तावित आहे तिची मान्यता झाली नाही आणि उर्वरित 350 एकर जमीन संपादनाची देखील कारवाई करण्याची बाकी आहे. माझ्या मंत्री महोदयांना या माध्यमातून प्रश्न आहे की बुलढाणाच्या या MIDCच्या विस्ताराच्या 600 एकर जमिनीकरता संपादनाची कारवाई आपण कधी करणार आणि मोताळा तालुक्यातली उर्वरित जमीन संपादनाची आणि सुतगिरणीच्या मान्यता संदर्भातली कारवाई आपण कधी करणार?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य गायकवाड साहेबांनी जो मुद्दा मांडलाय त्यांच्या समवेत बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि सकारात्मक निर्णय घेतला जाईल.